नमस्कार मित्रांनो, ALL IS WELL या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले स्वागत करत आहे. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर अपलोड होणारे व्हिडिओ आपल्याला आवडत असतील किंवा ही माहिती आपल्यासाठी उपयुक्त असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज एकतीस मार्च. एकतीस मार्च म्हणजे आर्थिक वर्षाचा शेवटचा दिवस. उद्यापासून एक एप्रिल म्हणजे नवीन आर्थिक वर्ष सुरू होत आहे. मित्रांनो, बरीचशी अशी कामे आहेत की जी तुम्हाला आजच म्हणजे या शे आर्थिक वर्षामध्ये करणे तुमच्या फायद्याचे राहतील आणि कोणते नवीन काही बदल आहेत जे नवीन आर्थिक वर्षामध्ये होणार आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, पाहूया कोणते आहेत अशी कामे जे आपल्याला एकतीस मार्च रोजीच संपवायची आहेत आणि एक एप्रिलपासून कोणते महत्त्वाचे बदल होणार आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पहिला आहे मित्रांनो, पॅन कार्ड आधार कार्डचे लिंक करण्याची आज शेवटची तारीख आहे. जर तुम्ही आजपर्यंत तुमचं पॅन कार्ड हे आधार कार्डशी लिंक केलं नसेल तर ते मित्रांनो आजच ताबडतोब करून घ्या, अन्यथा तुम्हाला तुमचं इन्कम टॅ इन्कम टॅक्स विवरणपत्र दाखल करता येणार नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, टी व्ही चॅनल निवडण्याचा आज शेवटचा दिवस आहे. ट्रायच्या नियमानुसार टी व्ही चॅनल निवडण्याची ही शेवटची संधी आहे. असे केले नाही तर एक एप्रिलपासून तुमची टी व्ही चॅनलची जी सेवा आहे ती विस्कळीत होऊ शकते आणि तुम्हाला अतिरिक्त सेवा शुल्क भरून पुन्हा टी व्ही सुरू करावा लागेल. तिसरा महत्त्वाचा बदल आहे मित्रांनो, कर्ज, सर्व प्रकारचे कर्ज हे स्वस्त होऊ शकतात. मित्रांनो, एक एप्रिलपासून बँका ह्या एम सी एल आर ऐवजी रेपो रेटच्या आधारे कर्ज देणार आहेत. रिझर्व्ह बँकेने तसे निर्देश बँकांना दिले आहेत. रिझर्व्ह बँकेने रेपो रेट कमी केल्याने बँकांनाही आपले कर्जाचे व्याजदर कमी करावे लागतील. पुढचा बदल आहे मित्रांनो, गाड्यांसाठी नवी नंबर प्लेट. मित्रांनो, आपण नवीन गाडी घेतल्यानंतर शोरूममधून विकल्या जाणाऱ्या नव्या गाडीला नवीन नंबर प्लेट बसवणे हे अनिवार्य आहे. तसेच गाड्यांच्या विंडस्क्रीनवर त्या गाड्यांसाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनाच्या प्रकारचा उल्लेखसुद्धा करणे अनिवार्य करण्यात आले आहे. मित्रांनो, दुचाकी वाहने जास्त सुरक्षित करण्यासाठी एकशे पंचवीस सी सीपेक्षा जास्त क्षमतेच्या दुचाक्या ज्या आहेत त्यांना अँटीलॉक ब्रेकिंग सिस्टम देणे अनिवार्य केले आहे. त्यामुळे अपघातांचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल. मित्रांनो, बँकिंग क्षेत्रासाठी देना बँक आणि विजय बँक ह्या दोन बँकांचे विलिनीकरण होऊन बँक ऑफ बडोदा ह्या नव्या नावाने ही बँक सुरू राहील. ह्या दोन्ही बँकेच्या ग्राहकांना आता बँक ऑफ बडोदाचे ग्राहक म्हणून ओळखले जाईल. लाखो नवीन ग्राहकांना नवीन बँकेचे चेकबुक आणि ए टी एम कार्ड ह्या बँकेमार्फत मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा बदल आहे भविष्य निर्वाह निधीचे खाते तुम्ही स्वतः ट्रान्सफर करू शकता.
जर एक एप्रिलनंतर तुम्ही नोकरी बदलणार असाल तर जुन्या भविष्य निर्वाह निधीच्या खात्यामधून पैसे हे नव्या भविष्य निर्वाह निधीच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्याच्या प्रक्रियेतून तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. कारण आता ई पी एफ ओच्या नव्या नियमानुसार आपले नवे खाते हे स्वतःहून जुन्या भविष्य निर्वाह निधीच्या खात्याशी जोडले जाणार आहे. मित्रांनो, पुढचा बदल आहे विजेसाठी आता नवीन प्रीपेड मीटर मिळणार आहे. देशभरात प्रीपेड प्रीपेड मीटर मिळण्यास सुरुवात होणार आहे. जितकी वीज वापरायची असेल तितकीच वीज बिल सुरुवातीला भरता येईल. मित्रांनो, हे जे प्रीपेड मीटर आहे ते ऑनलाईन रिचार्ज देखील आपण करू शकता. केंद्र सरकारने दोन हजार बावीसपर्यंत प्रत्येक घरात हे प्रीपेड मीटर बसवण्याचे उद्दिष्ट निश्चित केले आहे. मित्रांनो, असे एकूण हे आहेत बदल की जे तुम्हाला एक एप्रिलनंतर पाहायला मिळतील. अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीसाठी मित्रांनो या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.